मुख्यमंत्र्यांना सर्व विभागाचा निधी वळवण्याचे अधिकार आहेत असं कृषिमंत्री Manikrao Kokate यांनी स्पष्ट केलंय. लाडकी बहीण योजनेसाठी निधी वळवण्याच्या मुद्द्यावर त्यांनी भाष्य केलं तर ajit pawar हे सर्वांना न्याय देण्याचं काम करत असून कोणालाही निधी कमी पडू देत नाहीत असं कोकाटेंनी म्हटलंय.
पण सगळ्याच विभागातून निधी वळवण्याचे अधिकार आहे, ते बजेटमध्येच आहे. त्यामुळे ते बजेटमध्ये ती सगळी सुविधा असल्यामुळे त्या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी खुलासा केलेला आहे. त्यामुळे गट तट वगैरे असं राज्य सरकारमध्ये नाही आहे. राज्य सरकार हे युतीचं सरकार आहे आणि युतीचं सरकार ह्या सर्वच जनतेच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी कार्यक्रम राबवत आहे. खरं म्हणजे नुसत्या युतीच्या लोकांपुरतं नाही, तर जे लोक या ठिकाणी युतीबरोबर नव्हते त्या लोकांना सुद्धा न्याय देणं आवश्यक आहे. त्यामुळे त्यांनाही या ठिकाणी न्याय देण्याच्या संदर्भातली भूमिका युतीच्या शासनाची आहे.